नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रतापने सायलीची ठामपणे बाजू घेतलेली असते की ती असं काहीच करू शकत नाही. त्यानंतर रागवून मात्र कल्पना रूममध्ये निघून येते. तर मागोमाग आता प्रताप तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर आता कल्पना त्याच्याशी वाद घालते, आज जर अस्मिताला काही झालं असतं तर. तर त्यावर प्रताप म्हणतो, पण झालं काही नाहीये ना, सायलीने तिचा जीव वाचवला आहे ना, तिला सावरून घेतलं आहे ना, आणि तुला कित्येकदा सांगू मी, माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे आणि मी जे खालीच तिच्याबद्दल बोललो आहे तेच खरं आहे. तुला सुद्धा मी किती वेळा समजून सांगितलं आहे, तू किती चुकते आहे, परंतु काही उपयोग नाही. तर तेव्हा मात्र आता कल्पना म्हणते, काही उपयोग नाही तर मग कशाला आलात तुम्ही इथे? तर तेव्हा आता प्रताप अजूनच चिडतो आणि म्हणू लागतो की खरंच तुला समजवणं म्हणजे पालथ्या गडावर पाणी घालणं आहे, आणि असं म्हणून तो आता फारच रागवतो. दुसरीकडे मात्र अर्जुन आणि सायली चैतन्याची वाट बघत असतात की खूप उशीर झाला, अजून चैतन्य साक्षीचा रिपोर्ट घेऊन का आला नाही? तेव्हा मात्र आता सायली म्हणू लागते की निदान तुम्ही त्यांना फोन करून तरी बघा की त्यांना एवढा वेळ का लागतो आहे. तेवढ्यातच आता अर्जुन म्हणतो, तू बरोबर म्हणते आहे, आणि अर्जुन चैतन्याला फोन लावणार तर इतक्यात आता चैतन्य रूममध्ये आलेला असतो. इतका उशीर का झाला असं विचारतात. आता चैतन्य म्हणतो, उशीर कसला, उलट मी लवकर आलो आहे. पण पुढचं काही ना ऐकून घेता अर्जुन त्याच्या हातातनं रिपोर्ट घेतो. रिपोर्ट बघतो, परंतु रिपोर्ट बघून मात्र आता अर्जुनच्या चेहऱ्यावर आनंद असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन आणि चैतन्य CCTV camera check करत असतात. तेव्हा मात्र 13 तारखेचा CCTV camera साक्षीने आपल्याला 11 तारखेचा म्हणून दाखवला असं त्यांचं बोलणं सुरू असतं. इतक्यातच धावत पळत सायली आतमध्ये येते आणि महिपतपर्यंत ही बातमी जाणार, कारण प्रियाने मला बघितलेलं आहे आणि लपून छपून, आणि ती नक्कीच हे त्यांना सांगणार. हे ऐकून मात्र आता अर्जुनलाही फारच टेन्शन आलेलं असतं, कारण आता प्रिया मात्र महिपतपर्यंत ही बातमी नक्कीच पोहोचवणार याची खात्री त्यांना असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.